चोपड्यात आषाढी एकादशी निमित्त भव्य रिंगण सोहळा नागरिकांनी अनुभवला रिंगण सोहळ्याचा थरार आषाढी एकादशी निमित्त चोपडा येथील भगिनी मंडळ शैक्षणिक संकुलाच्या पटांगणावर भव्य असं रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं पंढरपूरला जाताना वारकरी ज्या ठिकाणी थांबतात अशाच काही ठिकाणी रिंगण सोहळा होत असतो त्याचप्रमाणे चोपडा येथे दिंडी सोहळासोबत रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं या रिंगण सोहळ्यामध्ये अश्वरिंगण सोहळा कळसधारी तुळशीधारी महिला विद्यार्थिनींचा रिंगण सोहळा वारकरी समुदायाचा रिंगण सोहळा भजनी मंडळाचा रिंगण सोहळा असा विविध रिंगण सोहळा पार पडला तसेच कला विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विठुरायाची भव्य रांगोळी साकारली होती यावेळी राजकारणी नागरिक आणि विद्यार्थ्यांच्या सहभागाने सोहळ्याची रंगत वाढली होती आज भगिनी मंडळ शैक्षणिक संकुलान महाउत्सव विठ्ठलाचा महागजर माऊलीचा या मोठ्या अशा समता दिंडी गोवर्धन पालखीचं आयोजन इथं केलेलं होतं याच्यात बाल बालगोपाल वारकरी भजनी मंडळ भागवत पताकाधारी वारकरी सगळे लहान मोठे थोर ह्या दिंडीमध्ये सामील झाले होते आणि चोपड्यात प्रथमच असं उत्साहात एक रिंगण तयार करण्यात आलं आणि रिंगण सोहळ्यामध्ये अश्व रिंगण झालं गायींचं रिंगण तुळसधारी कैल कलशधारी महिलांचं रिंगण वारकऱ्यांचं रिंगण आणि सगळ्यांनी याचा आनंद लुटला समतेचा विचार एक एकत्रित भावनेचा विचार या दिंडीतनं सगळ्यांनी घेतला आपण चंद्रभागेच्या तीरावर तर जाऊ शकत नाही पांडुरंगाचं दर्शन घ्यायला पण इथंच ही पंढरी तयार झाली आणि सगळ्यांनी विठ्ठलाच्या जयघोषात हा आनंद घेतला आणि त्याचा फार मनसे आनंद हो। Thank <laughs> you.